राज्याचे उद्योग पर्यटन सार्वजनिक बांधकाम उच्च आणि तंत्र शिक्षण राज्यमंत्री माननीय नामदार इंद्र मार्गदर्शन करावं नामदार इंद्रनील नाईक साहेब हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्त होतो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो स्वर्गीय यशवंतरावजी साहेब यांना अभिवादन करतो हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या चरणी जल क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकररावजी साहेब यांना वंदन करतो आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नांदेड जिल्ह्यातील पक्षप्रवेश कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा माजी नेते सन्मान्य अजितदा पवार साहेब अध्यक्षरूपी लाभलेले नांदेड जिल्ह्याचे एक खर व्यक्तिमत्व माझी खासदार तथा लोहा कंदारचे आमदार सन्मान्य प्रताप पाटील चिखलीकर साहेब माझी मंत्री तथा आमदार माझे मित्र सन्मान्य संजयजी बनसोडे से। साहेब आमदार सन्मान्य विक्रमजी काळे साहेब यांच्यावर उपस्थित ज्यांना आपण नुकतंच ऐकलं ते सन्मान्य भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब माजी आमदार मोहनजी आंबर्डेसाहेब माझे आमदार सन्मान्य अविनाशजी घाटे माझे म्हणजे म्हणजेच आम्ही कृपा म्हणतो ते सन्मान्य शेषरावजी साहेब माझी आत्या या चव्हाणवाडीचे सरपंच सन्मान्य सुरेखाती चव्हाणजी आहे तसेच मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा राष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्मान्य सूरजजी चव्हाण पोप प्रकाशजी साहेब विनंताईजी खतगावकर मुक्तेश्वरजी दोंगेसाहेब प्रवीणजी पाटील चिथलीकर व्यंकटरावजी पाटील रामदासजी पाटील सुनीलजी नानवटे दिलीपरावजी धर्माधिकारी सन्मान्य भोगेसाहेब मंचावर उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य तथा जिल्ह्यातील पदाधिकारी सर्व मान्यवर उपस्थित या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींनो आपलं सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि सन्मान्य आमच्या तर्फे आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो की आपण इथे मोठ्या संख्येने आलात आपण जास्त वेळ घेणार नाही पण मी काही आठवणी सांगून मग नंतर आपण सन्मान्य दादांना ऐकूया दादा हा नांदेड जिल्हा म्हणजे माझा व्यक्तिगत संबंध नांदेड जिल्ह्याशी फार मोठा आहे एक म्हणजे माझी आत्या इथे आहे या तालुक्यात आहे या गावातली माझी आत्या आहे दुसरं म्हणजे माझा आजोळ हा सहस्रकुंड जवळ पोरोटी गाव आहे माझा आजोळ आहे स्वर्गीय सुधाकररावजी नाईकसाहेब यांची सासरवाडी मांडवी हे पण या जिल्ह्यात येते आणि माझा लहानपण मी दर उन्हाळ्याला इथे यायचो आणि नंतरच्या काळात आपण बोललो तस की आम्ही आजोळाला जायचं आत्याच्या गावाला जायचं हे सोडून बाहेर फिरायला सुरुवात केली म्हणून आपल्या सांगण्याप्रमाणे एक दोन दिवस राहायला येऊ आता सर से जय सेवाला बघा खूप आनंद व्यवस्थित करणार नाही आहे संत सेवा महाराज देव इस की देव आणि स्वर्गीय वसंतरावजी दिशा दकाळ काम केलं कारण आपण शेरमय आनंद वेगवेच आज खूप खुशी वेरीच मग माफी मागूच आपले शेर की आपण आपले वचे खूप लेट आलं वेळेती आले मग सर्व माफी मागूच दादा मी एवढंच म्हणतो की वसंतराव नाईकसाहेबांवर आपलं सर्वांचं प्रेम होत आणि त्यांचं एक वंशज म्हणून आपल्या मनात मी फार लेट आलो म्हणून आपल्या सर्वांची माफी या यांच्या खाली आज मला सहा खात्याचा राज्यमंत्री म्हणून कार्यभार तिथे सांभाळायला मिळतोय त्यासाठी मी आवर्जून दादांचे आभार व्यक्त करतो आणि ऐन वेळी दादांना मी खूप आग्रह करत होतो की दादा मला कॅबिनेट मंत्री करा आणि दादा म्हणत होते की आपल्या पक्षात सिनियर मंडळांची फार संख्या आणि मंत्रीपद कमी आहे पण आता असं वाटतं की बरं झालं कॅबिनेट नाही केलं राज्यमंत्री केलं कमीत के कमी सहा महत्वाची खाती माझ्याकडे मी म्हणून चांगल्या रे त्यांनी सगळं जनतेचं काम तिथे करत नाही आमचे मित्र संजयजी बनसोडे साहेब त्यांच्या मतदारसंघातून पण भरपूर लोक इथे आहेत त्यांचं पण सरकार आम्हाला लाभलेला आहे सुरतजी चव्हाण युवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पूर्ण महाराष्ट्र फिरतात आणि महाराष्ट्र फिरून युवा कस राष्ट्रवादीला दोन तीन नेतृत्व कसं आपल्याला सर्वांना स्वीकारायला पाहिजे त्याचं ते मांडणी करतात एक शेवटचे दोन मुद्दे बोलणार एक म्हणजे दोन हजार एकोणीस साली जेव्हा पहिल्यांदा मी निवडून आलो सत्तेच परिवर्तन भरपूर काही बघायला मिळालं आपल्याला भाग्यशाळ पण स्वतःला भाग्यशाली याच्यासाठी म्हणतो की आम्ही त्या पाच वर्षात काँग्रेस सोबतही सत्तेत आलो शिवसेनेच्या दोन्ही गटासोबतही सत्तेत आलो आणि भाजप सोबतही सत्तेत आलो म्हणजे सर्व काही राजकारण त्याला आपण शिकायला पंधरा वीस वर्ष लागतात ते मागच्या पाच वर्षाचा शिकायला मिळाले आता आमच्या मराठवाडा आणि नांदेड जिल्हा असो हिंगोली जिल्हा असो किंवा यवतमाळ जिल्हा असो त्याला मदत एक पैलिंग नदी वाहते आणि इसापूर धरणाची तिथे निर्मिती करण्यात आलेली आहे त्या धरणावर मराठवाड्याची पण मागणी आहे आमच्या विदर्भाची पण मागणी आहे की आम्हाला तिथे दोन बॅरेजेस देण्यात यावं हे मी आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे मागणी करतो तसंच मी सन्मान्य चिखलीकर साहेबांचं इथे आवर्जून उल्लेख याच्यासाठी करतो की त्यांनी एक जिल्हा अत्यंत कमी काळात एका मोठ्या पक्षाकडे वळलेला जिल्हा याला आपल्या पक्षाकडे कसं वळवता येईल त्याच चांगलं उदाहरण सन्मान्य चिखलीकर साहेबांनी इथे दाखवलेलं आहे त्यासाठी पण मी पक्षातर्फे आपल्या सर्वांतर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो मी सन्मान्य दादांच्या नेतृत्वाखाली इथे काम करतो दादांना मी एवढंच सांगेल दादा नांदेड जिल्हा आता भरत आलेला आहे आता आपण विदर्भाचे काही जिल्हे सुरू करू त्याच्यासाठी आपल्या भविष्यातली आमच्या आपल्या तारखांची गरज पडेल त्यासाठी आम्ही आपल्याला इथे शब्द देतो मी माझ्या माझ्याच्या गावी येऊन मला आनंदित झालो त्यासाठी आपल्या सर्वांच माझं लहानपणीच सर्व मला डोळ्यासमोर आलं त्यासाठी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो दादांचं एक शेवटचा विषय एवढंच बोलणार की दादा वर भरोसा आमच्या सर्वांना याच्यासाठी आहे संजय पंचोडे साहेब असतील मी असेल नवीन जुळलेले सर्व असतील की जे बोलतात ते करतात दादा आणि त्यांच्या मनात असल आणि बोलले नसतील तर ते डेफिनेटली करून दाखवतात दादा म्हणून दादावरचा विश्वास मी येताना गाडीत चर्चा करत होतो की एकमेव पक्ष असा आहे की त्या पक्षात काम करणारा नेता असेल मंत्री असेल आमदार असेल किंवा कुठला पदाधिकारी असेल त्यांच्या एवढी सूट कोणाला नाही आहे त्यांच्या एवढं दादांना ऍक्सेस म्हणजे दादांना भेटण्याची संधी तेवढी चांगली कुठल्याच पक्षात नाहीये म्हणून मी सर्वांनी दादांचे माझ्यावर विश्वास दाखवला त्यासाठी मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो या प्रवेश आम्ही स्वागत करतो आणि मी दादांच्या समोर एवढं पण सांगतो या जिल्ह्यावर चिखलीकर साहेबांचं तर लक्ष आहे पण चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली मी पण विशेष लक्ष आपल्याकडे इथे देण्याची माझी इच्छा आहे ही इच्छा आपण दादा मान्य करावा अशी मी अपेक्षा करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय यशवंत जय वसंत जय राष्ट्रवादी